नमस्कार महिला भगिनीनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणा किंवा सुपरवायझरच्या आता भरत्या निघालेल्या आहेत. खास या महिलांसाठी खूप उपयोगी अशा आहेत. तर बऱ्याच महिलांना या भरतीमधून लाभ होईल, बरेच महिला या भरतीत सिलेक्ट देखील होतील. कारण एवढे काही MPSC किंवा पोलीस भरतीसारखे याच्यामध्ये काही एवढे अवघड असे प्रश्न नसतात. लक्ष दिलं तर नीट समजून जाईल आणि तुमचा स्टडी देखील होईल. तर आजच्या या आपण व्हिडिओमध्ये 2023 आणि 2020मध्ये ज्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेले प्रश्न आज काय करणार आहोत आपण, रिपीट घेणार आहोत. तर तुम्ही काय करा, लिहून घ्यायचे असेल तर लिहून घ्या, नसेल तर नीट व्यवस्थित लक्ष द्या. तर अंगणवाडी सुपरवायझरमधील आज आपला प्रश्न आहे, प्रथिनांच्या निर्मितीत कुठल्या RNAचे महत्त्वाचे कार्य आहे? प्रथिनांच्या निर्मितीत कुठल्या RNAचे महत्त्वाचे कार्य आहे? तर कुठल्या RNAचे महत्त्वाचे कार्य आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 mRNAचे काय आहे? प्रथिनांच्या निर्मितीत महत्त्वाचे कार्य आहे. मानवी शरीरामध्ये पाऱ्याच्या संचयनामुळे डॅश डॅश हा आजार होतो. मानवी शरीरामध्ये पाऱ्याच्या संचयनामुळे डॅश डॅश हा आजार होतो. तर मानवी शरीरामध्ये पाऱ्याच्या संचयनामुळे कोणता आजार होतो? तर मिनामाटा. काय? मिनामाटा हा आजार होतो. आपण रिपीट रिपीट प्रश्न घेत आहोत, बघा तुम्हाला समजेल असं. लक्ष दिलं तर व्हिडिओमध्येच पाठ होऊन जातील तुमचे हे सगळे प्रश्न. भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान डॅश डॅश हे आहे. भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान जिम्स कॉर्बेट हे आहे. पहिले राष्ट्रीय उद्यान जिम्स कॉर्बेट हे आहे. विषाणू व्हायरस डॅश डॅश असतात. विषाणू व्हायरस काय असतात? तर विषाणू व्हायरस अपेशीय जीव असतात. काय असतात विषाणू? अपेशीय जीव. जर राज्यसभेने धनविधेयकात मोठ्या प्रमाणात सुधारणा केल्या असतील तर खालीलपैकी काय घडते? तर ऑप्शन क्रमांक 1, राज्यसभेने केलेल्या सुधारणा स्वीकारून किंवा न स्वीकारून लोकसभा सदर बिलाची पुढची कारवाई करू शकते. ऑप्शन क्रमांक 1.
जर राज्यसभेने विधानविधेयकात मोठ्या प्रमाणात सुधारणा केल्या असतील तर खालीलपैकी काय घडते? तर ऑप्शन क्रमांक 1 त्याचा आन्सर आहे. 1875मध्ये डॅश डॅश यांनी इंडियन लीगची स्थापना केली. 1875मध्ये कोणी इंडियन लीगची स्थापना केली? तर 1875मध्ये ऑप्शन क्रमांक बी शशिकुमार घोष यांनी इंडियन लीगची स्थापना केली. गांधीजींनी असहकार चळवळ थांबवण्याचे कारण काय? IMP प्रश्न आहे, त्या प्रश्नाच्या पुढे IMP करा. गांधीजींनी असहकार चळवळ थांबविण्याचे कारण काय? तर गांधीजींनी असहकार चळवळ थांबवण्याचे कारण म्हणजे चौरी चौरा घटना. काय आहे? चौरी चौरा घटना. बिहारमधील चंपारण्य येथील सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत होता? बिहारमधील चंपारण्य येथील सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत होता? तर बिहारमधील चंपारण्य येथील सत्याग्रह हा कोणत्या पिकाशी निगडीत होता? तर नीळ उत्पादन. काय? बिहारमधील चंपारण्य सत्याग्रह हा नीळ पिकाशी निगडीत होता. खालीलपैकी कोणी अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिला? खालीलपैकी कोणी अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिला? तर खालीलपैकी आर्य चाणक्य यांनी काय केलेला आहे? अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिलेला आहे. खालीलपैकी कोणता ग्रंथ बौद्धांचे धर्मग्रंथ आहे? बौद्धांचे धर्मग्रंथ कोणता आहे? तर बौद्धांचे धर्मग्रंथ हे त्रिपिटक हे आहे. काय आहे? त्रिपिटक हे बौद्धांचे धर्मग्रंथ आहे. महायुद्धातील नरसंहार पाहून अशोकाचे मन परिवर्तन झाले. डॅश डॅश या महायुद्धातील नरसंहार पाहून अशोकाचे मन परिवर्तन झाले. कोणत्या? कलिंग. कलिंग या महायुद्धातील नरसंहार पाहून अशोकाचे मन परिवर्तन झाले. नगरा, द्रविडा आणि वेसारा हे काय आहे? नगरा, द्रविडा आणि वेसारा हे भारतीय मंदिर वास्तुशिल्पाच्या तीन पद्धती आहेत. भारतीय मंदिर वास्तुशिल्पाच्या तीन पद्धती आहेत. नगरा, द्रविडा. खालीलपैकी कोणता क्रांतिकारक विचाराने नास्तिक व समाजवादी होता? कोणता क्रांतिकारक विचाराने नास्तिक व समाजवादी होता? भगतसिंग.
कोणता होता? तर भगतसिंग हा क्रांतिकारक विचाराने नास्तिक होता. सविनय कायदेभंगाच्या चळवळीचे उद्दिष्ट कोणते? सविनय कायदेभंगाच्या चळवळीचे उद्दिष्ट कोणते? कायदे मोडून प्रशासनाला जेरीस आणणे. कायदे मोडून प्रशासनाला जेरीस आणणे. भंडारा जिल्ह्यातून कोणती प्रमुख नदी वाहते? भंडारा जिल्ह्यातून कोणती प्रमुख नदी वाहते? <clears throat> तर भंडारा या जिल्ह्यातून वेनगंगा ही प्रमुख नदी वाहते. आयुष निर्माण कारखाना भंडारा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? आयुष निर्माण कारखाना भंडारा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? तर आयुष निर्माण कारखाना जवाहरनगर या ठिकाणी आहे. कुठे आहे? जवाहरनगर या ठिकाणी आयुष निर्माण कारखाना आहे. आयुष निर्माण कारखाना जवाहरनगर. भंडारा जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? भंडारा जिल्ह्यातून कोणती नदी वाहते? वेनगंगा. आणि अजून दुसरा प्रश्न काय आहे? भंडारा जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? तर भंडारा जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? <clears throat> जर तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर आपलं जर आपलं तुम्हाला जर हा व्हिडिओ नीट व्यवस्थित वाटत असेल किंवा ह्या व्हिडिओमध्ये अजून काही चेंजेस करायचे असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर आपण ह्याचं उत्तर बी आहे हे लक्षात ठेवा. तर आपण काय करू, त्या व्हिडिओमध्ये अजून चेंज करूया, म्हणजे चांगल्या प्रकारे कसं घेण्यात येईल याचा प्रयत्न करू. भंडारा जिल्ह्यात एकूण किती विधानसभा मतदारसंघ आहेत? ऑप्शन क्रमांक बी 3 मतदारसंघ आहेत भंडारा जिल्ह्यात. खालीलपैकी कोणते अभयारण्य भंडारा जिल्ह्यात आहे? भंडारा जिल्ह्यात काय, आणि तुम्ही म्हणसाल हे प्रश्न ऑप्शन क्रमांक डी नागझिरा अभयारण्य हे भंडाऱ्याच्या जिल्ह्यातून कसे आहेत? तर ही प्रश्नपत्रिका जी आहे ना, हे आपण भंडारा जिल्ह्यातली घेतलेली आहे. कागद कारखाना, दगडी कोळशाच्या खाणी व औष्णिक विद्युत निर्मिती यासाठी प्रसिद्ध असलेले चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर हे ठिकाण कोणत्या नदीच्या काठी बसलेले आहे? वर्धा या नदीच्या काठी बसलेले आहे. गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षी म्हणजे 2023 2022मध्ये झालेले जे प्रश्नपत्रिका आहेत ना, त्याच्यातील हे निवडून घेतलेले प्रश्न आहे. गुलाबी शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर जयपूरला काय गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते.
भारतीय पठाराच्या कोणत्या भागास खनिज संपत्तीचे भांडार असे म्हणतात? भारतीय पठाराच्या कोणत्या भागास खनिज संपत्तीचे भांडार असे म्हणतात? तर छोटा नागपूर याला खनिज संपत्तीचे भांडार असे म्हणतात. छोटा नागपूर पठारास काय म्हणतात? खनिज संपत्तीचे भांडार असे म्हणतात. चंद्रग्रहणाच्या वेळी सूर्य, पृथ्वी व चंद्र यांची स्थिती कोणती? चंद्रग्रहणाच्या वेळी सूर्य, पृथ्वी व चंद्र यांची स्थिती कोणती असते? तर चंद्रग्रहणाच्या वेळी सूर्य, पृथ्वी व चंद्र यांची स्थिती पृथ्वी, चंद्र, सूर्य अशी असते. सूर्य, पृथ्वी, चंद्र तर उलट उलट पृथ्वी असं, सॉरी, असं उलटी असते. दुआब म्हणजे काय? दुआब म्हणजे एकत्र येऊन मिळणाऱ्या दोन नद्यांचा दरम्यानचा प्रदेश, त्याला काय म्हणतात? दुआब असे म्हणतात. अर्थजननाच्या दृष्टीने आंब्याचे महत्त्व काय असते? अर्थार्जनाच्या दृष्टीने आंब्याचे महत्त्व काय असते बरं? आंब्याचे महत्त्व तर आंब्यापासून विविध पदार्थ तयार केले जातात, तेच काय असतं? अर्थजननाच्या दृष्टीने आंब्याचे महत्त्व. एकदा, दोनदा, तीनदा, हजारदा ही कोणती क्रियाविशेषण आहेत? शेवट काय आलेला आहे? दा दा दा. तर कोणती क्रिया विशेषणे आहेत? तर एकदा, दोनदा हे काय संख्यावाचक क्रियाविशेषण, त्या संख्या दर्शवली आहे ना, 1, 2, 3. अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. यंदा अधिक पैसा मिळेल. यंदा काय मिळेल? अधिक पैसा मिळेल. तर कोणता आहे क्रिया? कालवाचक क्रियाविशेषण. खालील वाक्याचा प्रयोग ओळखा. पोलिसांनी चोर पकडला. पोलिसांनी चोर पकडला. कर्मणी कोणता आहे? कर्मणी. चहा पाणी या सामासिक शब्दाचा समास कोणता? चहा पाणी तर कोणता आहे? समाहार द्वंद्व समास. चहा पाणी समाहार द्वंद्व समास. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. कोणता उपमा आहे इथं, म्हणजे आपलं कोणता अलंकार होईल? तर या ठिकाणी काय आहे? लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर दृष्टांत काय आहे? तर या ठिकाणी अलंकार आहे.
मरणात खरोखर जग जगते. मरणात खरोखर जग जगते. तर याचं उत्तर काय आहे? मरणात खरोखर जग जगते. विरोधाभास अलंकार. सातपुडा परिसरात होळीच्या 8 दिवस आधी भोंगऱ्या बाजार भरतो या वाक्यातील उद्देश कोणते? सातपुडा परिसरात होळीच्या 8 दिवस आधी भोंगऱ्या बाजार भरतो. सातपुडा उद्देश कोणते आहे विचारले तर काय आहे? भोंगऱ्या बाजार हा त्यातला उद्देश आहे. आश्चर्य, क्रोध वगैरे भावना दर्शवणारे चिन्ह ओळखा. आश्चर्य, क्रोध वगैरे भावना कोणता ऑप्शन क्रमांक बी हे आन्सर असणार आहे. आणि हे सगळे IMP आहेत बघा प्रश्न 2023 24, सॉरी 24 तर आता चालवलं, 22मध्ये विचारणारे वगैरे. दोन शब्द जोडताना कोणता विरामचिन्ह वापरतात? संयोग चिन्ह वापरतात दोन शब्द जोडताना. फल अधिक आहार, फल अधिक आहार काय होईल मग? फलाहार. काय होणार? फलाहार. शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द, अर्थिक हा काय येणार आहे त्यातला अचूक शब्द येणार आहे. किल्ल्यांचा जुडगा तसा केळ्यांचा काय असतो? किल्ल्यांचा काय असतो? जुडगा असतो. किल्ल्या म्हणजे चाव्या, त्यांचा काय असतो? जुडगा असतो. तसं केळ्यांचा काय असतं? लोंगर किंवा घड सुद्धा म्हणलं तरी चालेल. ज्याला आकार नाही या अर्थाचा शब्द ओळखा. ज्याला आकार नाही त्याला काय? निराकार. निसाचर म्हणजे काय? निसाचर म्हणजे काय? रात्री फिरणारा. निसाचर म्हणजे काय तर रात्री फिरणारा. काकेत कळसा ना गावाला वळसा, सॉरी काकेत कळसा गावाला वळसा पाहिजे, तिथं वळा लिहिले तर काय? वस्तू जवळ असूनही शोधित फिरणे. तर वळाच्या जागेला वळसा करा. काय असतं ते? वस्तू जवळ असूनही शोधत फिरणे. बाबांनी मला शाबासकी दिली. काय? बाबांनी मला शाबासकी दिली म्हणजे भाववाचक नाम. पान उतारा करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. पान उतारा करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ, पान उतारणा करणे, अपमान करणे.
प्रश्न आवडत असतील तुम्हाला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. अनुज या शब्दाचा विरोधार्थी शब्द ओळखा. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा. अग्रज आहे. व्हिडिओ छान वाटला तरीसुद्धा कमेंट करा. खालील अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडा. खालील अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडा. सूर्यवंशी म्हणजे काय? उशिरा उठणारा. सूर्यवंशी उशिरा उठणारा. 16 मुलांच्या वयाची सरासरी 16 वर्ष असून त्यांच्या शिक्षकांचे वय मिळवल्यास सरासरी 17 होते, तर त्या शिक्षकाचे वय किती वर्ष? गणितावरील प्रश्न आहे. काय आहे सांगितलंय? 16 मुलांच्या वयाची सरासरी 16 वर्ष असून त्यांच्या शिक्षकांचे वय मिळवल्यास सरासरी 17 होते, तर शिक्षकाचे वय किती वर्ष? तर काय येणार आहे त्याचं उत्तर? आपण 33. काय येणार त्याचं उत्तर? 33 वर्ष. एक आगगाडी 3 सेकंदात 60 मीटर अंतर जाते, तर त्या आगगाडीचा ताशी वेग किती? एक आगगाडी काय 3 सेकंदात 60 मीटर, तर त्या आगगाडीचा तासी वेग किती असणार? 72. 8 मजूर एक काम 5 दिवसात करतात. काय? 8 मजूर एक काम 5 दिवसात करतात, तर 20 मजूर तेच काम किती दिवसात करतील? सरळ सरळ आहे बघा, एकच गुणाकार. 8 किती दिवसात करणार? 2 दिवसात. एका वर्तुळाचा परीघ 22 सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? टाकायचं वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय? वर्तुळाचा परीघ 22 सेंटीमीटर, उत्तर काय येणार? ऑप्शन क्रमांक बी. एका गावात पुरुष व स्त्रिया यांचे प्रमाण 3:8 असून स्त्रियांच्या संख्येच्या 1/3 मध्ये 200 मिळवल्यास पुरुषांची संख्या मिळते, तर स्त्रिया किती? काय सांगितले? तृतीयांशमध्ये 200 मिळवल्यास पुरुषांची संख्या मिळते, तर स्त्रिया किती? किती? 3:8 200, तर काय येणार? ऑप्शन क्रमांक 1, 4800. 400 रूचे 4 वर्षात 480 रुपये होतात. व्याजाचा दर 2% नी वाढवला तर 4 वर्षात किती रुपये रास होईल?
किती? तर ऑप्शन क्रमांक सी 512. वेगळा शब्द बाहेर काढा. 125, 343, 1331, 2197, 3375. तर कोणता आहे यातील वेगळा? तर 3375 हे काय आहे? वेगळा. खाली दिलेल्या शृंखलेमध्ये अंकाचा एक विशिष्ट क्रम दिलेला आहे, त्यानुसार चुकीचा क्रम ओळखा. 5, 15, 49, 104, 181. तर 5, 15, 119 आणि 81. तर काय येणार त्याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक डी 15 हे ह्याचं काय येणार उत्तर. एका वर्गामध्ये एनला 5वी श्रेणी मिळाली, एसला शेवटून 8वी श्रेणी मिळाली. जर टी हा एन नंतर 6वा असेल आणि एन आणि एचच्या मध्यभागी असेल तर वर्गामध्ये किती मुलं आहेत? खूप सोपा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक बी. एका पिशवीमध्ये 3 लाल चेंडू, 5 काळे चेंडू आणि एन पांढरे आहेत. पिशवीमधून यादृच्छिकपणे कोणताही एक चेंडू काढला तर लाल चेंडू मिळवण्याची संभाव्यता 1/4 असेल तर यांची किंमत किती? यांची किंमत किती असणार? 4. CD.FG.HI. तर काय येणार? KL. खूप सोपं आहे. तर HIच्या पुढं KL येणार. आता आशा निशाला म्हणाली, तू माझ्या आईची बहीण. काय? तू माझ्या आईची बहीण आहेस. तर या विधानावरून ती बहीण आशाची मावशी. A B C D E F हे वर्तुळाकार त्याच क्रमाने एका मेजाभोवती बसले आहेत. प्रथम ए सी आणि आपापसात जागा बदलल्या व नंतर ई एफ यांनी परस्पर जागा बदलल्या तर डी कोणाजवळ ए आणि ई जवळ नाही, ए आणि एफ जवळ बसला. सचिन वर्गात खालून व वरून 15वा आहे, तर त्या वर्गात मुले किती? सचिन वर्गातून खालून 15वा आणि सॉरी खालून व वरून तर 29 त्या वर्गामध्ये काय असणार आहेत? मुलं आहेत. ए बी सी डी आणि ई यांना आपापसात गोळ्या वाटून घेतल्यात आणि एला बीपेक्षा एक गोळी कमी मिळाली, सीला डीपेक्षा 5 गोळ्या जास्त मिळाल्या, ईला बीपेक्षा 3 गोळ्या जास्त मिळाल्या आणि डीला बी इतक्या गोळ्या मिळाल्या, तर सर्वात कमी गोळ्या एला मिळाल्या. ऑप्शन क्रमांक ए.
प्रश्न नीट वाचला ना तुम्हाला आपोआप त्याचा आन्सर मिळेल. बघा, एका कारखान्यात 5000 मजूर काम करतात, त्यापैकी 59% मजूर कुशल कामावर आहेत, तर कारखान्यातील अकुशल कामगारांची एकूण संख्या किती राहील? <laughs> काय आहे? 5000 काय करतात मजूर, तर त्याचं उत्तर काय येणार? ऑप्शन क्रमांक सी. पुढील उदाहरणात प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. 4, 9, 16, 25. यातला योग्य पर्याय काय येणार? 36. यानंतरचा शेवटचा प्रश्न आहे बघा. पुढील उदाहरणात प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. 2, 9, 16, 25. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, 65. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.